आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. वैजापूरचे धोंडीरामसिंह राजपूत यांना महाराष्ट्र शासनाने दोन पुरस्कार देऊन सन्मानित केले. वैजापूर मराठवाडा विभागाचे ज्येष्ठ बालसाहित्यिक, वृत्तपत्र स्तंभ लेखक, वृत्तपत्र साहित्यिक समीक्षक, समाज कार्यकर्ते धोंडीरामसिंह धन्नूसिंह राजपूत यांना मंगळवार दिनांक 12 रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे व उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी अनुक्रमे राज्यात दरवर्षी एकाच व्यक्तीला मिळणारा पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मुंबई येथे एका भव्य दिव्य कार्यक्रमात देऊन त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, कृषीविषयक, पर्यावरणविषयक तसेच माझा गाव माझा विकास, मेरी माटी मेरा देश, माझी वसुंधरा, पाणी अडवा पाणी जिरवा, पोलिओ कार्यक्रम, महिला सक्षमीकरण इत्यादी कामांची दखल घेत शासनाने राजपूत यांचा दोन पुरस्कार देऊन सन्मान केला. त्यांच्या समवेत त्यांची पत्नी वसुंधा धोंडीरामसिंह राजपूत यांचाही सन्मान करण्यात आला. या प्रसंगी समाज कल्याण राज्यमंत्री संजय बनसोडे, सचिव सुमंत भांगे व समाज कल्याण खात्याचे अधिकारी व राज्यातील पुरस्कार विजेते मानकरी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.